मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था बुलढाणाद्वारा संचलित Muktai convent play group, nursery, KG 1, KG 2 आणि पहिली ते पाचवीपर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क 8830228471 आणि 9822503725. पत्ता माळविहीर, चेतनानगर, खामगाव रोड, सुंदरखेड, बुलढाणा. आजच आपला प्रवेश निश्चित करा.
City News, वसा जनसेवेचा.
कष्टानं घाम गाळत एका दाण्याचे हजार दाणे करणाऱ्या शेतकरी दाम्पत्याच्या पोटी माझा जन्म झालाय. त्यामुळे मी काहीही झालं तरी शेतकऱ्यांशी गद्दारी करणार नाही. मी शेवटच्या श्वासापर्यंत शेतकऱ्यांसाठीच लढत राहणार. माझ्यावर जे कोणी खोटे आरोप करतात त्यांना मी गांभीर्यानं घेत नाही. बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड हे दिवसाढवळ्या धापा मारतात, त्यामुळे त्यांना आता जिल्ह्यातील जनता अजिबात गांभीर्यानं घेत नाही, असा घणाघाती आरोप अपक्ष उमेदवार रविकांत तुपकर यांनी केलाय. 2 दिवसांपूर्वी आमदार संजय गायकवाड यांनी रविकांत तुपकर यांच्यावर विविध प्रकारचे आरोप केले होते. रविकांत तुपकर हे महागडे कपडे घालतात, शेतकऱ्यांना लुबाडणाऱ्या गाडेबंधूंना तुपकरांनी वाचवण्याचा प्रयत्न केला, अशा प्रकारचे आरोप गायकवाडांनी केले होते. गायकवाडांच्या या आरोपांना बुधवारी झालेल्या प्रचार सभेत रविकांत तुपकर यांनी जोरदार प्रतिउत्तर दिलंय. तुपकर यांनी यावेळी केलेल्या फटकेबाजीत गायकवाडांवर प्रचंड शरसंधान केलं. तुपकर म्हणाले की बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड हे आरोप करण्यात पटाईत आहेत. ते माझ्यावर शेतकऱ्यांशी गद्दारी केल्याचा आणि शेतकऱ्यांना लुबाडणाऱ्यांना वाचवण्याचा आरोप करतायत, परंतु वस्तुस्थिती आहे की खुद्द गायकवाड यांनीच एका महिलेची फसवणूक करून तिची जमीन हडप केली आहे. त्या ठिकाणी स्वतःचा फार्म हाऊस उभा केलाय, शेकडो एकर जमीन हडपली आहे. गायकवाड आज काय बोलतील, उद्या काय बोलतील याचा काहीच नेम नाही. तुपकर पुढे म्हणाले, आमदार संजय गायकवाड यांना फेकाफेकी करायची सवय. काही दिवसांपूर्वी गायकवाड यांनी दावा केला होता की 1987 साली त्यांनी एका वाघाची शिकार केली आणि त्याचा दात ते गळ्यात घालून फिरतात. नंतर जेव्हा या विषयाची पोलखोल झाली तेव्हा त्यांनी सांगितलं की नाही, हा दात प्लास्टिकचा आहे. जे लोक दुसऱ्यांना लबाडून खातात त्यांनी कमीत कमी आमच्यावर आरोप करू नये. मी कष्ट करून आणि घाम गळवून जीवन जगणाऱ्या दाम्पत्याच्या पोटी जन्माला आलोय. मी शेवटच्या श्वासापर्यंत शेतकऱ्यांच्या हक्कासाठी लढत राहणार आहे. शेतकऱ्यांशी मी कधीही गद्दारी करू शकत नाही. महायुतीचे उमेदवार प्रतापराव जाधव यांचा पराभव दिसू लागला ना सध्या आमदार गायकवाड माझ्यावर अशा प्रकारचे निखालस खोटे आणि घाणेरडे आरोप करण्यासाठी मंत्री उदय सामंत आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्या कार्यकर्त्यांना आदेश दिल्याचा दावाही तुपकरांनी आपल्या भाषणात केलाय.
आता ही मै माय. मायकडे पाहून तुम्हाला वाटतं का की मी 5000 रुपये शर्ट घालत असेल?
आणि मी उपोषण केलं तुमच्यासाठी तर माझ्या डोळ्यात पाणी आलं. आणि ते बुलढाण्याचा आमदार संजय गायकवाड म्हणते, तो त्याच्या मायला रडवतो म्हणते. अरे, माय मायला काळीज आहे, माय मायला संवेदना आहे, म्हणून माय मायच्या डोळ्यात पाणी येतं. तुमच्यासारखं असंवेदनशील नाही आमचे लोक. या इकडे. हा, आता हे माझे वडील आहे, रोज शेतात काम करतात, आई रोज शेतात काम करतात. आणि खरं सांगा, बुलढाण्याच्या आमदारानं माझ्यावर आरोप केला म्हणजे रविकांत तुपकरचा महिलांवर खर्च 15 लाख रुपये म्हणे रोज. सांगा, तुम्हाला 5 रुपये दिले का मी? बसा. मला अभिमान आहे की मी 2 नंबरवाल्याच्या पोटी जन्माला आलो नाही, एका दाण्याचे हजार दाणे करणाऱ्याच्या पोटी मी जन्माला आलो, या गोष्टीचा मला अभिमान आहे. बुलढाण्याच्या आमदारांनी त्या नागपूरच्या एका दुबे नावाच्या महिलेची जमीन हडप केली मोताळ्यामध्ये आणि त्याच्यावर फार्म हाऊस बांधला करोडो रुपयाचा. त्या महिलेनं तक्रार केली, गुन्हे दाखल केले आमदारावर. म्हणजे तुमचं ठेवा झाकून. शेकडो एकर जमीन मिळवली. आता त्यांचं बोलणं कोणी सिरियस घेत नाही सोडा, कारण ते काही बी बोलते. काय म्हणे एक दिवस म्हणे म्हणे मी वाघाची शिकार केली म्हणे 87 साली आणि वाघाचा दात काढला आणि गळ्यात घातला म्हणे. माझ्या हसून राहिले लोक त्याला. आणि 4 दिवसाने काय म्हणे, नाही प्लॅस्टिकचा होता म्हणे तो. एकदा काय म्हणे, मी देवेंद्र फडणवीसच्या तोंडात जंतूच कोंबीन म्हणे, आणि आता लगे पेढे भरून राहिले. मागच्या 25 दिवसापूर्वी म्हणे प्रतापराव जाधव 4 नंबरवर आहे म्हणे, हे आमदार म्हणे त्यांचेच, आमचे खासदार म्हणे चौथ्या नंबरवर आहे म्हणे, आणि आता म्हणतात आमचे खासदार नंबर 1 वर आहे म्हणे. म्हणजे सुधीत आहे का काही? सकाळी एक आणि संध्याकाळी एक आणि दुपारी एक आणि तिसरा पारा एक आणि काय मेळ चालला यायचा? आणि कार्यक्रम कोणता बी असो, टीका फक्त माझ्यावर. अरे, माझी जर लायकी नाही ना, मी जर फाटकाय ना, तर मग सकाळपासून संध्याकाळ लोक माझ्या नावाचा जप का करता? माझं नाव का घेता? माझ्यावर टीका का करता?
जाधव प्रतापराव गणपतराव यांनी जिल्ह्यातील विकासासाठी केलेली प्रमुख कामे. जिल्ह्यातील रस्ते विकास 10,634.45 कोटी, जिल्ह्यातील रेल्वे विकास 7,056.45 कोटी, पाणी पुरवठा योजना शहरी ग्रामीण 4,182.28 कोटी, 11 शहरे व 1,006 गावातील लोकांना होणार लाभ. जिल्ह्यातील सिंचनासाठी केंद्राकडून मिळालेली मदत 10,289.12 कोटी. जिल्ह्यातील शिक्षण क्षेत्रासाठी शासकीय वैद्यकीय, कृषी महाविद्यालय, मॉडेल डिग्री कॉलेज, केंद्रीय विद्यालयास मान्यता. जिल्ह्यातील महिला सक्षमीकरण 881 कोटी.
नैसर्गिक आपत्ती व पीक विम्यासाठी 1217.19 कोटी. किसान सन्मान नमो किसान योजना 1258.21 कोटी. आवास योजना शहरी तथा ग्रामीण 7050.90 कोटी. एक मत देशासाठी, जिल्ह्याच्या विकासासाठी. बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार जाधव प्रतापराव गणपतराव यांच्या धनुष्यबाण निशाणीसमोरील 2 नंबरचे बटन दाबून बहुमतांनी विजयी करा. उंच भरारी विकासाची, साथ देऊ महायुती सरकारची. एक मत देशासाठी, जिल्ह्याच्या विकासासाठी.
श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.